हो, गेला भळीव निघून, आला
तर आज 26 जानेवारी आहे आणि 26 जानेवारी निमित्त विविध कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत, त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
सर्वप्रथम सर्व जनतेला मी प्रजासत्ताक दिनाच्या अगदी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली तो आजचा हा पवित्र दिवस आणि या संविधानाच्या छत्र छायेत आपली जगामध्ये लोकशाही, सर्वात मोठी असणारी लोकशाही बळकट, वृद्धिंगत आणि समृद्ध झाली आणि याचं सर्व श्रेय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी जातो. निश्चितच या जगामध्ये आपली लोकशाही ही सर्वात क्रमांक 1 वर आहे. आणि आजचा या क्रीडा संकुल या ठिकाणी शिक्षण विभाग आणि तहसील कार्यालय यांच्यामार्फत जो सामुदायिक संगीत कवायतीचा कार्यक्रम या ठिकाणी विविध वेगवेगळ्या प्रकारे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपले कौशल्य दाखवली. त्यामध्ये आपल्या चिखली तालुक्यातील तीन शाळेंचे विद्यार्थी आपण या ठिकाणी एकत्रित केलेले होते. जवळपास 500 ते 525 पर्यंत जे विद्यार्थी यांनी या ठिकाणी अगदी वेगवेगळ्या राष्ट्रभक्तीपर गीतांवरती या ठिकाणी विविध प्रकारे या ठिकाणी कवायत सादर केली. माननीय शिक्षण मंत्री महोदय आदरणीय दादाजी भुसे साहेब यांच्या प्रेरणेने या ठिकाणी ही जी संगीत कवायत आहे, ही ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांमध्ये एक प्रकारे शारीरिक श्रम म्हणतात ना की हेल्थ is wealth आणि सुदृढ मनामध्ये, सुदृढ शरीरामध्ये सुदृढ मन वास करत असतं, sound mind in sound body. या प्रकारे हा जो एक अनेक प्रकारचा जो उद्देश आहे, हा उद्देश या कवायतीमधून सादर होतो. आणि जवळपास चिखली शहरामध्ये जे आजूबाजूचे जे पंचक्रोशीतले जे खेडेपाडी आहेत, त्या ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत, ते विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात आणि यामधून केवळ विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून हा जो उद्देश आहे, हा उद्देश अगदी 100% सफल झाला असं या ठिकाणी मी शिक्षण विभागाचा एक प्रमुख म्हणून या ठिकाणी जाहीर करतो. आणि निश्चितच अशीच प्रेरणा, असेच वेगवेगळ्या प्रकारचे अभिनव उपक्रम हे शासन राबवत असते आणि त्यातून निश्चितच विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळत असते. खरोखर हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम या वर्षीपासून आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू होत आहे. तर त्याबद्दल खरोखर मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि शासनानं निपुण महाराष्ट्र हा जो एक अभिनव असा जो उपक्रम सादर केलेला आहे, तर मी आजच्या या पवित्र दिनाच्या निमित्तानं सर्व शिक्षक बंधू भगिनी यांना या ठिकाणी एक संदेश देतो की ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीसाठी जे त्यांच्यामध्ये जे मूलभूत जे क्रिया आहेत, संख्याज्ञान असेल, वाचन असेल, संख्यावरील क्रिया असेल, हे जे मूलभूत ज्ञान आहे, हे मूलभूत ज्ञान त्यांच्यामध्ये 100% विद्यार्थ्यांमध्ये येण्यासाठी हा निपुण महाराष्ट्र हा कार्यक्रम लागू केलेला आहे. आणि या अभियानामध्ये आपल्या ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थी अगदी निपुण विद्यार्थी म्हणून आपण होतील असं मी या ठिकाणी माझ्या शिक्षक बंधूंना सांगू इच्छितो. आणि आपल्या शाळेमधील विद्यार्थी गुणवत्ता वाढीसाठी आणि जिल्हा परिषदेच्या शाळा या या स्पर्धात्मक युगामध्ये अधिकाधिक शिखरावर कशा पोचतील यासाठी मी सर्व शिक्षक बांधवांना अगदी या पवित्र दिनी आपल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता आणि आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा या शिखरावर पोहोचतील अशी मी सर्व शिक्षकांतर्फे या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.